महाराष्ट्रामध्ये गोंधळाची परिस्थिती निर्माण झालेली, म्हणजे जे बहुमत त्यांना मिळालं आहे हे बहुमत साधन आहे. इतकं बहुमत मिळाल्यावर दुसऱ्या दिवशी मुख्यमंत्री आणि सरकार स्थापन व्हायला पाहिजे होतं 26 तारखेला. निवडणुकीच्या आधी सांगितलं जात होतं की 26 तारखेला मुदत संपते विधानसभेची आणि त्या दिवशी सरकार जर आलं नाही आमचं, जेव्हा आम्ही आशादायी होतो तेव्हा त्यामुळे तिथे राष्ट्रपती राजवट लावली जाईल. आता 26 तारीख उलटून गेली, विधानसभेची जी मुदत आहे ती संपली, तीन पक्षाच्या आघाडीला, युतीला सैतानी बहुमत मिळालं आहे. त्यामध्ये भारतीय जनता पक्षाला साधारण 140 जागा आहेत असं मी मानतो, त्यांचे इतर सगळे मित्र पक्ष वगैरे पकडून. तरी जर राज्याला मुख्यमंत्री लाभला नसेल तर तीन पक्ष जे आहेत, अजित पवारांचा पक्ष असेल, एकनाथ शिंदेचा पक्ष असेल, देवेंद्रजींचा पक्ष असेल, यांचं तंगड्यात तंगडं अडकलेलं आहे आणि एकमेकाच्या छातीवर बसण्याचा कार्यक्रम पडद्यामागे सुरू आहे. मग बहुमत लोकांनी तुम्हाला कशा करता दिलं? बरं, हे दिल्लीचे जे शूरवीर आहेत सगळे आमचे भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व, ते डोळे वटारले की सगळे गप्प बसतात असा आतापर्यंत अनुभव होता. पण त्यांनी जे बंडखोर निर्माण केले, त्यांनी जी भूतं निर्माण केली महाराष्ट्रामध्ये, ती त्यांच्या वटारलेल्या डोळ्यांना घाबरत नाहीत असं दिसतंय. आणि आव्हानाची भाषा देऊन ते मोदी आणि शहांनाच आव्हान देत आहेत असं चित्र आज तरी दिसतंय. आता हे सरकार कधी येईल महाराष्ट्रात, त्यांचं राज्य कधी येईल, मुख्यमंत्री कधी होईल याच्याविषयी अजूनही राज्यामध्ये संभ्रम आहे. आम्ही अपेक्षा करतो की महाराष्ट्राला लवकर एक सरकार मिळेल, मुख्यमंत्री मिळेल आणि कारभार सुरू होईल.
एक चर्चा होती की एकनाथ शिंदेंना भाजपकडनं लोकसभेनंतर शब्द दिला गेला होता की तुमच्या कितीही जागा आल्या तरी मुख्यमंत्री पद तुम्हाला दिलं जाईल.
बघा, भारतीय जनता पक्षाचा शब्द जो असतो तो शब्द गांभीर्याने घ्यायचा नसतो. भारतीय जनता पक्षाची भूमिका ही गरज सर्व वैद्य मरो, वापरा आणि फेका, यूज अँड थ्रो. त्याच्यामुळे त्यांनी दिलेल्या शब्दांनंतर आणि शब्द फिरवल्यानंतर महाराष्ट्राचं राजकारण कसं बदललं हे आपण पाहिलं असेल. आणि फिरवलेल्या शब्दाचे सगळ्यात मोठे व्हिक्टीम ही उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना आहे. भारतीय जनता पक्ष कधी शब्द पाळत नाही, कधी नाही.
मग तो शब्द खुलेआम दिलेला असो, बंद दाराआड दिलेला असो, बाळासाहेब ठाकरे हिंदुहृदय सम्राट यांच्या खोलीत दिलेला असो, प्रधानमंत्र्यांच्या खोलीत दिलेला असो किंवा अमित शहांच्या कार्यालयात दिलेला असो, असे कोणते शब्द पाळणं हे भारतीय जनता पक्षावर कधीच बंधनकारक नसतं आणि ती नैतिकता ते पाळत नाहीत, पाळत आलेले नाहीत. त्यांना एखादा पक्ष फोडण्यासाठी, सरकार पाडण्यासाठी जेव्हा एखाद्याची गरज असते तेव्हा त्या आश्वासनं आणि वचनांची बरसात करतात आणि त्यांचं काम भागलं की त्यानंतर ते लाथा घालतात. हे तुम्हाला आता महाराष्ट्रात दिसतंय. शिवसेना आणि भाजपा एकत्र होती तेव्हाही हा अनुभव आम्ही घेतलेला आहे.
सर, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच होतील की पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांकडनं वेगळ्या नावावरती चर्चा? कारण भाजपला इतकं मोठं यश मिळालं म्हणजे तर मुख्यमंत्री भाजपचाच होईल अशी चर्चा आहे.
भारतीय जनता पक्षाला इतकं मोठं यश मिळालेलं आहे, याला पाशवी म्हणतो मी. हे पाशवी यश जे असतं बहुमत, हे देशाला आणि राज्याला हानिकारक असतं. हुकुमशाही मनमानी वाढत जाते, लोकशाहीचा पदोपदी खून होतो, भ्रष्टाचार वाढतो, अडाणीसारखी भूतं निर्माण होतात. त्याच्यामुळे आता भारतीय जनता पक्षाने कोणाला मुख्यमंत्री करायचं आहे हा त्यांच्याकडे बहुमत असल्यामुळे हा त्यांचा प्रश्न आहे. पण महाराष्ट्राला सरकार प्राप्त व्हावं आणि ते लवकरात लवकर मिळावं अशी जर जनतेने अपेक्षा केली असेल तर ती चुकीची नाही. आणि सरकार यासाठी हवं आहे की त्यांनी जी आश्वासनं दिलेली आहेत की लाडक्या बहिणींना आता 2100 रुपये देणार, बहिणी वाट बघतायत, 2100 रुपये देणार, बहिणी वाट बघतायत, कर्जमाफीची घोषणा केली आहे, शेतकरी वाट बघतायत कधी कर्जमाफी होते. अशा अनेक योजना आणि घोषणा त्यांनी करून ठेवल्या. त्याच्यामुळे बहिणी, शेतकरी, कष्टकरी, बेरोजगार हे वाट पाहतायत, म्हणून सरकार ताबडतोब यावं.